नमस्कार YouTube फॅमिली, आम्ही खूप दिवसापासून शॉर्ट्स व्हिडिओज बनवत होतो, पण विचार केला होता की एक दिवशी एक Vlog वगैरे स्टार्ट करूया. पण Vlog करण्यासाठी आम्हाला असा कोणताच दिवस असा स्पेशल म्हणून भेटत नव्हता. तर मी विचार केला की नोव्हेंबरमध्ये विद्याचा बड्डे आहे, तर तेव्हापासून आपण Vlog स्टार्ट करूया. तर आज तो दिवस आलेला आहे. थर्टीन नोव्हेंबर हा विद्याचा बड्डे असतो, तो आज दिवस आहे. हाय शर्वरी,
हाय.
त्यासाठी विद्या काय करते का?
काय? अयो Vlog.
हां, स्टार्ट केला Vlog तुझ्या बड्डेसाठी. आपण प्रॉमिस केला होता ना की तुझ्या बड्डेला.
ते पाच चालू.
हम्म? असं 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 असं. हम्म. हम्म. ते जॅकेट आहे त्याचं, हे हे जॅकेट आहे, हो, हे जॅकेट आहे. आणि हा, आणि तो वन पीस आहे. आम्ही सगळे चाललो आता विद्याच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी. चला बड्डे गर्ल, चला आतमध्ये, चला चला. अजून कोण बाकी आहे? कोण नाही बाकी, चला. गावावरून विद्याचे भाव वगैरे सगळे आलेले. बसा बसा बसा. हा बड्डे गर्ल, तो उपाशी आला तरी ठीक आहे. <laughs> हात धुवायचे कोण होतं? हात धुवून घे. हम्म?
हात पाय धुवून.
म्हणजे डायरेक्ट जेवायलाच आले. <laughs> हे कोणचं आहे?
पकोडा, जसं चायनीज पकोडा खातो ना तसं.
अच्छा, हे चिकन पकोडा आहे, दो पीस चिकन पकोडा दे.
चिकन पकोडा.
यांना एक एकच पीस दिला का बिचारा.
तुम्हाला ऑर्डर दिली, तुम्ही ऑर्डर दिली म्हणजे मला दोन
मी ऑर्डर दिली म्हणून मला दोन भेटले. हा, कोण अजून कोण बाकी आहे? हा, सोनू बाकी आहे अजून. हा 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 आपला पप्पू पण दिसतोय याच्यामध्ये. पण पप्पूला तर एकच पीस दिलाय.
हम्म.
बंजारा कबाब नाही,
नाही, खोबा आहे हा, चिकन खोबा आहे.
हे ग्रेव्ही टाईप असतं नाही, आपण मंचुरियनचं घेतो तसं.
हम्म.
उसके साथ शिमला
हा, शिमला, कांदा बिंदा सगळं टाका.
शिमला
राजाला आपण जबरदस्तीचं नाही बोलवलं ना गं?
ये खाऊन बघ.
असं काय वाटत होतं का? एकदम सिरियस मध्ये बसले.
वो आइटम अपन कभी नहीं आया, आज फर्स्ट टाइम.
पप्पूला आपण पार्टी करायला बोलवलंय.
मिरची टॉप
ये क्या है सर जी?
मेरे को मिर्ची मत दो.
अच्छा, चिकन खोबा. अच्छा, देखने में तो लग रहा है कि टेस्टी है.
उधर से.
हाँ, तो देते हैं बरोबर. अच्छा, हम्म, ये दे लो जरा.
शिमला.
काय शिमला मिर्ची? इसको जरा शिमला मिर्ची दे.
कॅप्सिकम वाले इसे.
हाँ हाँ हाँ, बघून तर जरा मस्त वाटतं एकदम. चला, स्टार्ट करा.
चटणी घेऊन आता.
हे तिकडचे दिसत दिसतच नाही मला.
ते तिघं पण घे. थांब थांब, यांचं होतं.
हे लोक पण आपल्यासोबत आलेत.
हे घे मी ना, एक तर ट्राय कर.
अगं, ट्राय तर कर.
हा,
चिकन नाही खात.
तिला नवीन म्हणून ट्राय करायला.
चालेल. हो गया. हे सोनूला दे. शिमला मिर्च है क्या भाई? शिमला मिर्च है? हाँ, इधर डाल दिया.
एक इसको दो, एक उसको उसको दो.
हम्म, हम्म.
शिमला इधर दे दो,
हाँ, इधर दे दो शिमला मिर्च उधर.
कॅप्सिकम डाल दो.
हम्म, कॅप्सिकम वगैरह इधर डाल दो. चमचा भेटले ना? चलो, thank you. Okay Minal, तुला काय होत आहे?
मिनल हाय.
खाते ना तू?
हो सगळे भाऊ.
हा, हे पण आमच्यासोबत आहेत. हा, हे इतक्या वेळ दिसले नव्हते. <laughs> चला, आता हे आली डिश,
ये भाई चम्मच नहीं है हम लोग को हाथ से खाने का.
तर खाऊन बघू आता कसे आहेत सगळ्या डिशेस. अगं, हे चम्मच इकडे आहे. हे धर. दिली का?
मम्मा, माझी
चला, स्टार्ट करा आता खायला. बघून तर डिश मला एकदम मस्त वाटते, तर बघतो खाऊन कशी आहे.
छान सेम ड्राय चिकन खोबा.
हे काय होतं? चिकन कोबा.
छान लागतंय.
मस्त आहे एकदम. काय अमोल, बरोबर आहे? टेस्ट बरोबर आहे का अजय? <laughs> अजय लास्ट बिचारा.
Chicken chilli.
हम्म.
लाजून चालत नाही, लाजून चालत नाही. मी तर तुझ्या ब्लॉग मध्ये अर्धेच नाही सगळे.
आज त्याने फक्त व्हेज घेतलं खायला,
हा, दाल तडका.
दाल तडका म्हणून. मिनल तिकडं फक्त पाणी पितीये, तिला चिकन खायला सांगितलं. फक्त समीरच खुश आहे याच्यामध्ये, बिंदास खातो.
ये इकडे,
सोनूचा पण चाललाय मस्त खाणं पिणं.
ये ये.
बघ ताई पण आली आहे, भरपूर जण आहेत. टेस्ट एकदम मस्त आहे. काय ना ते
ते
नाही नाही मिरची खाल्ली माहिती ना.
त्यामुळे त्या इज्जतीचा फालुदा विमलीकडे कर, विमलीकडे, विमलीकडे
काय काय मिनल मिनल एक एक तुकडा खाती है. ये क्या है सर जी? मसाला, चिकन मसाला. अच्छा
अरे
चला शुरुआत. हाँ इधर दे दो.
तो बचा नहीं है.
हाँ चलो दे दो. पीस बच्चा ने कुछ
त्याला याच्यात पीस टाका सांग.
कसं कोणाला कशामध्ये? अगं त्याच्यात आहेच ना एक पीस. हे ते तंदूर.
हे वेगळे, हे वेगळे.
हम्म दिलं त्यांना. चला करा स्टार्ट सगळ्यांनी.
बॉटल द्या ना पाणी ग्लासामध्ये.
चल ना ते स्टार्ट कर
काय तुझी इज्जत आहे, आपलं सगळं कर.
खायला. हा, चला सुरुवात करा.
उधर स्टार्ट है भाई,
तो पहिलाच तयार आहे, <laughs> खाऊन घे.
वो टाइम पे आहे.
हम्म, बरोबर. चला चला स्टार्ट करा. काय पाहिजे?
बड्डे झाला कांदा सलाड
हे बर्थडे गर्लची बाबा डिमांड जी काय असेल ते पूर्ण करू आपण. काय काय पाहिजे तिला?
आजचा दिवस फक्त.
हा बघ काय काय पाहिजे. ते विशेष होतात पूर्ण, तर बघू आता स्टार्टिंग आहे. चला चला सुरुवात करा. मुर्ग मुसलम डिश आहे, आता बघू एकदा खाऊन. आणि काय चिकन मसाला, तंदुरी नान.
तिला का
सोनू तर एकदम तयार आहे खायला. हम्म. तुझी आवडती डिश आहे वाटतं. हम्म, हम्म. चला स्टार्ट करा. पप्पूसाठी खास स्पेशल बिर्याणी मागवली, तंगडी बिर्याणी. आणि अजय पण त्या जोडीला आहे, पण अजयला तंगडी नाही भेटली. तंगडी कुठे घेऊन गेला?
नाही, तिकडे आहे की तिकडे?
तुला खायची तंगडी?
नाही, मला चांगलं नाही, मला राईस घे.
राईस.
हा, प्लेन राईस
हाँ एक तंगड़ी इसको दे दो सर जी, तंगड़ी इधर पार्सल करो.
ये मसाला है ना, दे दो.
हाँ
हाँ, खाली ये उधर तंदूरी उधर दे दो. इसको थोड़ा बात दो, ये मसाला और राइस दो.
पप्पू आता बिंदास खा.
ये रे हे त्याच्यावर ठेव.
हा, त्याच्यावर इसमें दे त्यांचं तांदूळ तयार.
लो इसमें दे दे.
ते उद्याच्या उद्या बघू आपण काय ते. पण तू आता खाऊन घे, आता जे आहे ते सगळं खाऊन घे. काय नाही, तंगडी गेलो आजी दे.
तुला घे. आजल पाहिजे.
हा
भात आहे का?
अरे भात मागवलाय.
तंगडी खाताना काय? ए तंगडी, ए, तंगडी खाताना काय?
टेस्ट करायला थांब, भात येऊ दे.
हा, ये जो तंगडीवाला दिख रहा है वही वही. हा, चला सुरुवात करा.
असं काय तरी आजेवरती
हा, खा खा, खाताना बघू दे जरा खाताना. हा हा हा.
तुला राईस मागव फक्त सफेद, साधा राईस मागव.
विद्याचं काय चाललंय?
माझं झालं. छान लागतं.
झालं बड्डे गर्ल?
बड्डे गर्ल फुल झाली सध्या.
बड्डे गर्लनी फक्त खाल्लंय एक दोन पीस, अजून केक कटिंग करायचं.
चिकन मसाला खाऊन बड्डे गर्ल फुल झाली.
हम्म, अजून ते बघ एवढं तर नान बाकी आहेत,
पार्सल.
ते कोण खाणार आहे?
पार्सल.
समीर, अजून काय पाहिजे?
ते हे बिन वाटली होती ग.
हे आमच्या बदलेच आहेत पण लांब आहेत. ती एकदम लांब आहे मिनल जी आहे.
हे बाईनं भात्या.
आणता आणता भात सांगितलं, सफेद भातच सांगितलंय, मसाला घेतलाय.
पप्पूचं एकदम जोर चाललाय तंगडे बिर्याणी.
उद्या कामाची सुट्टी.
अमोलचं काय चाललंय?
नाही काय नाही.
काय नाही,
शांती गाडी ती अमोलची शांती गाडी.
हे खरं म्हणजे त्याला एक तंगडी बा- द्यायला पाहिजे.
हा ना, आम्हाला द्यायला पाहिजे होती तंगडी.
तंगडी घे नाही.
नको, अमोलला तंगडीची गरज नाही.
काश्मीरी बिर्याणी भरून फोटो टाकतो ना.
बस बस.
काय फक्त अरे देऊ तर दे अगोदर. काय बस बस बस.
इधर दे थोड़ा सा राइस इधर. बस बस बस, उधर राइस दे थोड़ा.
मिनल, तुला काय अजून?
अभी दे दे
हम्म, मला नको,
राईस.
किती घेते?
मग कोणाला
मला नको.
त्यांना कोणाला नकोय.
पाहिजे हे तुला?
हिला हिला दे, इनको दे दुसरा प्लेट पुढे घे बा.
ए बघ, रख दे इधर, बाकी किसको रख दे.
बस बस बस.
ठीक आहे. अजय अजयकडे बघतो ना, अजय खातं का ते बघ ना.
नाही बस.
खातोय का?
हे तर पप्पू तर बघ कसं काढलं व्हिडिओ त्याने.
एकदम एकदम जोश लावून खात. पप्पूने तोंडच झाकून ठेवलंय का बाबा, माझ्यावरतीच फोकस चाललाय.
फोकस बघू दादावरती.
हा,
<laughs>
तू झालं खाऊन? बस.
या दोघांवर मारा आता फक्त.
काय तुम्हाला काय नको?
हे दोघांना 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 हे तिघांनी दोघं.
बस झालं. मीनाचं जेवण संपलं वाटतं. अजून काय?
समीरला काय पाहिजे का तगडी बिगडी?
समीर, तुला पण काय पाहिजे का तंगडी बिंगडी? काय नको?
बाय तुम्हाला पाव पाव.
बर्थडे गर्ल शांत आहे फक्त, तिलाच काय नाही भेटलं जेवण. सगळ्यांचे जेवण झालं आता. सिंगल हे पकड का इकडून.
एक घे.
पप्पू, अजून काय?
उधर एक.
बस बस.
इधर एक.
पप्पूचं जेवण ऑलरेडी झालेलं आहे सगळं. सगळ्यांचं आहे.
विद्या तुला दिलं का? हा मग घे.
घे तिकडे त्यांना दिलंय. ऑलमोस्ट सगळ्यांचे जेवण झालेलं आहे, कोणच बाकी नाही राहील.
इधर ही, इधर ही. चाचा को बोल इधर ही देने. अरे चाचा किधर लेके गया देख.
सगळ्यांना थोडं थोडं बरं.
ए बाई बाई,
झालं. पप्पूला मी खास गावाहून बोलवलंय व्हिडिओ काढायला. एक एक हा.
आम्हाला
फक्त क्रीम खायला घाल तिला. हम्म. सुरी खाते पहिल्यांदा कोणतरी. अजून कोण कोण बाकी आहे?
हे दोघे राहिले, आत्या राहिल्या.
जमत नाही.
तर राजासाठी थोडीशी जागा दे, शर्वारी थोडीशी जागा साईडला कर.
इथे हे ना मध्ये.
हा हा एक हा मेन मेन बाबा मेन माणूस बाकी आहे.
या बरोबर तिला
चलो चलो, पप्पू सेट आपले आलेले आहेत.
बापू केक पाडायचं नाही आपल्याला.
पुढे आहे ना दोघी जण.
हा बस बस बस.
हा, या आता.
हम्म.
आपण जा.
कोण बाकी आहे अजून?
एक बाकी नाही.
सगळ्यांना दिलं पण मलाच फक्त खायला लागेल.
हा नाही का? तर मग काय होतं, सगळ्यांना दिलं, मला ठेवलं असं. हात नाही भरवायचं, हात नाही भरवायचं.
हा चाकूने खाते रे.
तारा कसं
तर कोण बाकी आहे अजून?
आता तुझी
चला फक्त मीच बाकी.
दोघं एकमेकाला बघ.
हॅपी बर्थडे.
तू बरोबर ना.
तिघा भावांकडनं, सॉरी चार भाऊ आहेत. पप्पूला विसरलो होतो. अंधार झालाय सगळा,
खूप लेट झाला.
खूप लेट झालाय. किती वाजले आता?
एक वाजलाय.
आलो होतो माज. माजमध्ये तुम्ही एकदा नक्की येऊन बघा की इकडचं फूड कसं आहे. हे येतं ॲक्च्युली भांडूप सोनापूरला, भांडूप सोनापूरच्या अपोजिटलाच आहे, बस स्टॉपच्या अपोजिटला माज रेस्टॉरंट आहे. चला मग आपण निघू आता इकडनं. फायनली आपण घरी पोहोचलो. विद्याचं चाललंय गिफ्ट खोलायचं काम, कारण हे लोक सगळे परत उद्या सकाळी जाणार आहेत ना. पप्पू आपले शेठ आठवणीत राहतील बर्थडे मधली. <laughs> चिंटू पण आलाय त्यांच्यासोबत. ये ये तू इकडे ये बस माझ्याकडं. बघू ते काय गिफ्ट आणलंय. वा वा वा, ड्रेस आणलाय एकदम छान असा ड्रेस आहे. बघू ते. आणि विचार करत असेल पब्लिक की बर्थडे गर्लचा फेस असा कसा काय झालाय. जे पूर्ण स्टोरी मी सांगेल तुम्हाला उद्या नेक्स्ट Vlog मध्ये. आम्ही इथंच एंड करतो. अमोल शेठ पण आपले बिझी आहेत मोबाईलमध्ये, कायम बिझी असतात नेहमीच. हा. <laughs> चला चला आपण हा Vlog इथंच एंड करू. Good night everyone.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy.